बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपला बहुमत झाल्यानं माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा डान्स. भारतीय जनता पार्टी कार्यालयासमोर कार्यकर्त्यांचा जल्लोष. गोरंट्याल यांच्या डान्सने वेधले उपस्थितांचे लक्ष. बिहार विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला बहुमत झाल्यानं जालना शहरातील भारतीय जनता पार्टी कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केलाय. दरम्यान भाजपचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने डान्स करून उपस्थितांचे लक्ष वेधले, तर बिहार विधानसभा निकालावर गोरंट्याल यांनी आनंद व्यक्त केलाय. यावेळी भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज बिहारमध्ये 243 सीट पैकी आता जे रुझान मी बघून आलं की 200 वर, म्हणजे 199 तर दाखवत आहे, पण मला कॉन्फिडन्स आहे 200 वर आपला जाणार आहे. आणि मला वाटतं की बिहारच्या आतापर्यंत जे निवडणूक झाल्या त्यात पहिल्यांदा एनडीएचा एवढा मोठ्या प्रमाणे बहुमत येते आणि मोठा भाऊ म्हणून तिथं भारतीय जनता पार्टी येऊ लागला. लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टी आता 89 सीटवर आहे. मी जे बघून आलो म्हणजे मी सन्मान्य नरेंद्रजी मोदी, सन्मान्य अमित शाह, सन्मान्य नितीश कुमार, सन्मान्य योगी यांच्यासोबत महाराष्ट्र मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस यांचा बी धन्यवाद देतो, कारण ते स्वतः बिहारमध्ये जाऊन त्यांनी जे रणनीती, विनोद तावडे यांनी जे रणनीती आखली त्यामुळे हे यशस्वी झालेली आहे. एकीकडं जे गठबंधनचं सरकार होता त्यांचे जे वादे होते त्यांचे सब फुसके पार झाले आणि जे 2-3 पार्ट्या आहे, आता एक पार्टी तर मी ज्यातून आलो ते नामनिशेष होण्याच्या मार्गावर दिसतोय, पण आज ती बिहारची जनताला मी कोटी कोटी धन्यवाद देतो की जे मॅन्डेट त्याने एनडीएला दिला आणि त्यासाठी मी जालना जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टी वतीने ते बिहारचे सर्व वोटरना त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो.
काँग्रेसने त्या ठिकाणी वोट चोरीचा मुद्दा उपस्थित केला होता आणि त्या ठिकाणी अपप्रचार केला होता, मात्र ते सगळे अपप्रचार जे ते फेल गेल्याचे पाहायला मिळतंय.
बघा, मी सांगतो की आतापर्यंत जे जे आरोप त्यांनी केला आतापर्यंत सिद्ध झाला का? गेल्या एका वर्षापासून वोट चोरीचा मुद्दा होता, ते कुठं सक्सेस झाला? म्हणजे मी म्हणा आता ते ठीक आहे, त्या पार्टीतून मी आलो म्हणून त्याच्यावर जास्त टीका करत नाही, पण बिहारची जनतेला धन्यवाद देतो.
चलो, हिंदी बाजूला.